मालेगाव धुळे लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार आमदार कुणाल पाटील यांच्या प्रचारार्थ माजी उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी नेते छगन भुजबळ यांची मालेगावी संगमेश्वर भागात सभा पार पडली. यावेळी छगन भुजबळ यांनी विद्यमान खासदार व केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री यांच्यावर सडकून टीका केली. यावेळी छगन भुजबळ म्हणाले की, राफेलच्या घोटाळ्याची कागदपत्र संरक्षण मंत्रालयातून चोरीस गेली, पण त्या संरक्षण खात्याचे राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांना काहीच माहीत नसते. ते मोदींच्या इशाऱ्यावर बोलतात, ते फक्त सही करणारे सयाजीराव मंत्री आहेत, अशा शब्दात टीका केली. या सभेच्या अध्यक्षस्थानी जिल्हा कृषी औद्योगिक सहकारी संघाचे चेअरमन युवा नेते अद्वय हिरे हे होते. तर व्यासपीठावर उमेदवार आमदार कुणाल पाटील, काँग्रेस जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे, प्रसाद बापू हिरे, ॲडव्होकेट रवींद्र पगार, देवराज गरुड, यतीन पगार, शांताराम लाठर, जयंत पवार, विजय पवार, अशोक आखाडे, धर्मा भामरे, काशीनाथ पवार, दशरथ निकम, पवन ठाकरे, बाळासाहेब बागुल, ॲडव्होकेट RK. Bachhav, Kiran Shinde, Vinod Shelar, Gulabrao Chavan, advocate Girish Borse, मनसेचे राकेश भामरे, धर्मराज खैरनार, नरेंद्र सोनवणे, रतन हलवर, केवळ हिरे, विनोद चव्हाण, भरत आखाडे, भगवान आव्हाड, नंदकुमार सावंत, धर्माअण्णा शिरोळे, नंदू सोनवणे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाऊसाहेब गर्दे यांनी केले, तर doctor Tushar Shewale, Somnath Ahirrao, doctor Darbarsingh Girase, YK. Khairnar, Jawansingh Morkar, Bharat Sisode, Shivdas Ushire, Dilip Bachhav यांनी सभेस मार्गदर्शन केले. यावेळी छगन भुजबळ यांनी नोटबंदी, सर्जिकल स्ट्राईक, शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी, नारपार अशा विविध विषयावरून जोरदार टीका करीत काही ठिकाणी थेट मोदींची नक्कल करीत खिल्ली उडवली. पुलवामा हत्यास मोदी जबाबदार आहेत, शेतकऱ्यांना त्यांनी देशोधडीस लावले, महाराष्ट्राचे पाणी पळवण्याचा मोदी व फडणवीस यांचा डाव आहे, असा आरोप त्यांनी केला. तुरुंगात असताना माझ्यासोबत असलेली शिवसेना आता विसरभोळी झाली आहे, अशी टीका भुजबळ साहेबांनी केली. अध्यक्षीय भाषणात हिरे यांनी देखील भामरे यांनी जनतेची दिशाभूल केली असून देशात दडपशाही सुरू असल्याचा आरोप केला. तर उमेदवार कुणाल पाटील यांनी धुळे ग्रामीण मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा ओहापोह केला. मतदारांनी संधी देण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी व काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार संदीप पवार यांनी मानले.
उलट त्या हत्यांना तुम्ही जबाबदार आहात. एक सुद्धा मत त्यांना मिळता कामा नये. सगळीच्या सगळी मत शहीद झाले ज्यांनी केले, ह्या लोकांनी शहीद केले त्यांना मतदान करू नका. सैन्याचं सुद्धा संरक्षण करू शकतील अशा रीतीची योजना संयोजना असलेली काँग्रेस पार्टीचे जे आहेत त्यांना मत द्या, त्यांना मत द्या, त्यांना मत देऊ नका. आणि हे सोपं आहे, तुम्ही मेहनत करा. मुश्किल नहीं कुछ इस दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा सबर तो कर. आंधियां सदा चलती नहीं, मुश्किलें सदा रहती नहीं, मिलेंगी तुझे तेरी मंजिल, तू जरा कोशिश तो कर, कोशिश. बांधवानो, काय थोडे दिवस सुद्धा राहिलेले आहे, मेहनत करा. घराघरातून हा संदेश गेला पाहिजे की हे ओबीसीचे नाहीत, हे दलितांचे नाहीत, हे मराठ्यांचे नाहीत, हे कोणाचेच नाहीत रे, हे मनुवादी आहेत. फक्त फुले शाहू आंबेडकरांच्या विरुद्ध जाणारे हे लोक आहेत. त्यांना या देशामध्ये परत मनुवाद आणायचा आहे. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपला शिवसेनेला मतदान होता कामा नये. आणि ते मतदान मला खात्री आहे कुणालाच भेटणार आणि आमचा हा नौजवान हा निश्चितपणे लोकसभेत जाणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.